राम राम मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी का नाही आज असणार आहे आपल्याकडं उपवासासाठीच एक वेगळा पदार्थ. मंडळी त्यासाठी आमच्या आईनं घेतलेले आहेत मस्तपैकी लाल गुलाबी दिसणारे हे रताळे आहेत. या रताळामध्ये दोन प्रकार असतात, एक पांढरं असते आणि एक असं लाल गुलाबी कलरचं असते बघा. हे कंद वर्गामध्ये येतात बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या पोळ्या बी लई झकास होत्यात, काप होत्यात, तिखट काप होत्यात आणि असं सगळं वेगवेगळे पदार्थ नाही उपवासासाठी खात असतात बघा. आता तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो, बऱ्याच जणांना कंदवर्गीय जे भाज्या असतात किंवा कंदवर्गीय जे काही वेगवेगळ्या आपल्याकडे असे पदार्थ असतात नाही ते चालत नाहीत खायला. ते मात्र तुम्ही आवर्जून विचार करून मी बघूनच हे खावावं असं मला वाटतंय. म्हणून का नाही आम्हाला काय हो समद चालतंय, कसं म्हणते आई, आहे की नाही?
होय होय चालतंय.
त्यामुळं समद खायचं खरं बेतानं खायचं आणि एकदम मर्यादित खायचं बघा. अमर्यादित कुठलीही गोष्ट केलो तर त्याचा बट्ट्याबोळ होत असतो. असू दे मंडळी, आज ह्या रताळ्याची रेसिपी काय आहे का नाही ते आता आमची आई तुम्हाला सांगेल बघा. आई
होय, हे बघा, हे रताळा आहेत का नाही स्वच्छ धुवून घेणार आणि शिजवून घेणार आहे बघा.
हां
ताक रताळ खायचं चवीला लागत्यात.
हां, म्हणजे उपवासाला का नाही आज
कोण दूध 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 गुळ खात्यात, कोण ताक दही खात्यात, कोण दह्याबरोबरच खात्यात. चांगलं लागतंय बघा, हे खाऊन बघा तुम्ही.
हां मंडळी असं आज आपली रेसिपी असणार आहे, त्यामुळं शेवटापर्यंत व्हिडिओ बघा. आणि आता करूयात या रेसिपीला. आई कर धोरळा तू कर.
सुरुवात करू काय? धुवून घेते.
हा
हे बघा, रताळा धुवून घेते, पाणी घेते आता एक तांब्याभरून. माती ते लागलेलं असते. तर हे मडकं घेतले, मडक्यात धुवून धुवून ठेवते. हे बघा, असं स्वच्छ धुवून घ्यायचं, माती बिती लागलेली असते. हे असं पांढरं पांढरं का झालंय म्हणशील, हे का नाही जिमनीत असते त्याच्यामुळं का नाही हुमणी लागलेली असते. कापून घेतलेलं आहे असं चिरून ते. अखंड असं आणून लगेच टाकायचं नाही, जरा चिरून बिरून बघायचं, हुमणी लागलेलं असते का नाही ते कडवाट लागत असते. हे बघा, हे हुमणी लागलेलं का नाही असं कट करून घेतलेलं आहे. आता चूल पेटून घेते बघा. आता का नाही मी चूल पेटून घेतलेली आहे. आता पाणी घालून का नाही शिजत ठेवते बघा रताळं. हे बघा, तांब्यावर पाणी घेते ओतून.
अजून जराच घेते. हे रताळ बुडाय पाहिजे बघा. तर चूल पेटलेल्या चुलीवर ठेवते बघा. त्याच्यावर एक भांडं झाकून ठेवते, चांगलं लवकर शिजते ते. हे बघा, हे बघा रताळ शिजत ठेवलेला आहे. ह्याला जरा उशीर लागते, मातीचं भांड आहे म्हणताना. तवर मी ताक करून घेते. हे बघा दही घेतलंय मी डबा भरून. आता हे दही का नाही ह्या भांड्यात ओतून घेते, मातीच्या भांड्यात. आता तांब्या भरून पाणी घेते, जरा ओतून घेते बघा. हे धुवून त्यातच ओतून घेते पाणी. हे बघा हे रवी धुवून घेतलेले आहे. आता हे का नाही चांगलं घुसळून घेते हे दही. आता लय पातळ पण करायचं नाही, लय घट्ट पण करायचं नाही. असं का नाही ताक घुसळून घेतलं नाही, एक सर एक जीव होतं इथे सगळ्या गाठी फुटून जात्या दह्याच्या. हे बघा छान असं का नाही ताक घुसळून घेतलेलं आहे. हे बघा असं लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही, असं करून घेतलेलं आहे. आता ताक करून तर घेतलेलंच आहे. बराच वेळ झाला रताळ शिजत घातलेलं. आता बघूया शिजल्यात काय. बघा भांड काढून घेते याचं वरचं झाकण. असं छान उकळी पण यायला लागल्या बघा. आणि शिजल्यात का बघूया आपण आता. हे काढून घेते बघा. हे बघा शिजलेलं आहे बघा. हे बघा चांगलं शिजलेलं आहे. तर आता भांडं खाली उतरून घेते आता. तर भांडं खाली उतरून घेते बघा.
आता या भांड्यात काढून घेते. आता या पाण्यातलं सगळं मातीच्या भांड्यात सगळं काढून घेतले. आता ह्याचे जरा साल काढून घेते. कोण साल काढतात, कोण काढत नाही, कोणाला आवडते कोणाला आवडत नाही. आपण जरा काढून घेते. रताळ सोलून घेतलेलं आहेत. आता ताट करून घेते. आता हे बघा, सोलून घेतलेलेच आहेत आता रताळ. आता हे ताट करते. आता आता हे ताक घेते बघा. हे बघा, असं डायरेक्ट वतूनच घेते ताटात. खायला घेऊया. आता ताट तयार करून घेतलेलंच आहे. हे घे बाळा, बघ कसं झालंय ताक आणि हे रताळ खाऊन बघ आणि मला सांग.
हो हो, तुम्ही घ्या या.
होय, मी पण घेणार की.
हो
बघ चांगलं शिजल्यात का नाही.
हो,
हे बघा, असं शिजलेलं आहेत बघा हे. या बाळांनो, तुम्ही पण रताळ दही खायला.
आई करतो बघ चालू.
कर कर, चालू कर. रताळ दही खाऊन बघा एकदा तुम्ही पण.
आई मस्त आहे.
होय, ताकाबरोबर खाल्लं की नाही लय मस्त लागतंय. दुधाबरोबर पण का नाही, साखर म्हणा, गुळ म्हणा, त्याच्याबरोबर पण चांगलं लागते.
हम्म
कुणाला गोड आवडते, कुणाला आवडत नाही.
हम्म त्याने ताकाबरोबर खायचं आहे ना,
होय
भारी झालं आहे.
होय होय
बारकं असताना आई मळ्यात रताळा काढायला गेल्यावर कसं बारीक बारीक हा कच्चं खायचं होतं हा ना.
होय होय, कच्चंच खायचं. उपासाला का नाही लय भारी लागते, खाऊ वाटतं हे.
उचलून वाईस पिऊ काय?
होय, पे की. वाढू काय जरा ताक
हाय हाय.
जरा आणि जरा वायशे.
जरा वाढ.
बस सोड, बस बस, रगड झालं बघा हे.
ताक रताळा खाल्लं की नाही अजिबात भूक लागत नाही, गार पण होते.
तर मंडळी मस्त तर झालेलं आहे. रोज काहीतरी असं नवीन नवीन मिळतेच आपल्याला खायला, त्यामुळे मस्त म्हणायला बी लागतंय आणि झाले बी मस्तच.
होय होय.
त्यामुळं मंडळी कसं आहे माहिती आहे काय, आता ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा, कारण आपण आता हे उचलून पिणार आहे, ते पिल्यानंतर अवतार बघण्यापेक्षा आधीच हे कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली, आणि व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल नाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बी दाबा. चला मंडळी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.